गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी जालन्यात महा एनजीओ आणि फेडरेशनच्या सदस्यांची आज बैठक घेतली. येणाऱ्या काळामध्ये स्वयंसेवी संस्था आणि विविध उपक्रम राबवण्याबाबत यावेळी माहिती देण्यात आली. महाराष्ट्र गोसेवा आयोग अध्यक्ष तथा महा एनजीओ फेडरेशनचे संस्थापक शेखर मुंदडा यांनी महा एनजीओ फेडरेशन जालना जिल्ह्यात आढावा बैठक घेतली. यावेळी महा एनजीओ फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण मदन यांच्यासह जालना जिल्ह्यातील एनजीओ सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी महा एनजीओ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी विविध विषयांवरती चर्चा करून सखोल मार्गदर्शन केले.
फेडरेशन आपलं आहे महा एन जी ओ फेडरेशन हे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडीच हजार एन जी ओंचं फेडरेशन आहे. फेडरेशनचा उद्देश खूप क्लिअर आहे, सोपा आहे की सगळ्या छोट्या एन जी ओ ज्या कुठे ना कुठे स्ट्रगल करतात अशा सगळ्या एन जी ओंना काय मदत करता येईल आणि त्यांना परत कसं उभं करता येईल हा एकमेव उद्देश घेऊन आम्ही उतरलेलो आहे. त्याच्यामागे कुठलाही कमर्शियल पर्पज नाही. या एन जी ओंना इतकं मजबूत करायचं आहे की या एन जी ओंनी हजारो लोकांना मदत केली पाहिजे, ही याच्यामागची भावना आहे. आणि ह्या पद्धतीने आम्ही काम करत असताना जालना जिल्ह्याबद्दल मी सांगू इच्छितो की जवळजवळ शंभरपेक्षा जास्त एन जी ओ ह्या आमच्या जालना जिल्ह्यातल्या आहे आणि अतिशय सुंदर काम त्या करतायत. जेव्हा मी महाराष्ट्राचा अख्खा रिपोर्ट बघतो तर त्याच्यामध्ये मला जालन्याचा एन जी ओंचा परफॉर्मन्स हा खूप चांगला वाटतो आणि प्रत्येक वेळी काही ना काही प्रश्न ते घेऊन येतात. मी त्याला खूप पॉझिटिव्हली घेतो, कारण ज्याला अडचणी असतात तेच प्रश्न उ-, निर-, उपस्थित करतात. त्यामुळं मला हे लक्षात आलेलं आहे की इथल्या एन जी ओ खूप काम करतायत. हां, ऑफकोर्स की सगळ्यांना आपण मदत आत्तापर्यंत करू शकलो नाही, पण ज्यांनाही मदत करू शकलो त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. राहिलेल्या एन जी ओंनासुद्धा आम्ही मदत करणार आहोत. आणि आजच्या बैठकीत मला जो प्रामुख्याने समोर मुद्दा उपस्थित झाला, कारण मी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा अध्यक्ष असल्यामुळे खूप जण एन जी ओंची इच्छा अशी आहे की गोमातेची सेवा आपल्याला कशी करता येईल, तर हे खूप म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे हा की महा एन जी ओ फेडरेशन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग हे मिळून काही प्रोजेक्ट आता येणाऱ्या भविष्यामध्ये आपण हातात घेऊया. जसं की कोणाला गोशाळा टाकायची असेल तर गोशाळा निश्चितपणे आम्ही एनकरेज करतोय सरकारमार्फत की गोशाळा झाल्याच पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने देशी गायींची कत्तल आज सगळ्या देशामध्ये होते, महाराष्ट्रामध्ये होते, जेव्हा की गोहत्याबंदी कायदा आहे परंतु त्या गायी दूध कमी देतात म्हणून किंवा दूधच देत नाही, ज्याला आपण भाकड गाई म्हणतो, अशा गायींचं संगोपन संवर्धन करण्यासाठी गोशाळेची खूप आवश्यकता आहे. अशा जर काही एन जी ओ गोशाळा टाकायला तयार असतील तर निश्चितपणे महाराष्ट्र गोसेवा आयोग असेल आणि सी एस आर म्हणून महा एन जी ओ फेडरेशन असेल, आम्ही त्यांच्या मागं निश्चित उभं राहू. आज एक अजून एक मुद्दा समोर आला की महिलांच्या ज्या एन जी ओ आहेत त्यांना इथे खूप काम करायची इच्छा आहे, पण त्यांच्याकडं प्रोजेक्ट नसतील, फंड्स नसतील, कसं काम करायचं त्यांचं ट्रेनिंग नाही आहे, पण मानसिक तयारी आहे, महिलांची संख्या चांगली आहे, तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये जालना जिल्ह्यामध्ये महिलांच्या मार्फतसुद्धा एक चांगलं काम उभं राहील.